नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. एका वेळेस एका राज्यात एक राजा होता, ज्याचे नाव विक्रम होतं. विक्रम एक बुद्धिमान, पराक्रमी आणि निस्वार्थ राजा होता. तो नेहमी आपल्या प्रजेच्या भल्यासाठी काम करत असे. परंतु राजाच्या आयुष्यात काहीतरी अधुरं होतं, प्रेम. त्याने आयुष्यभर आपल्या कर्तव्यांमध्ये स्वतःला गुंतवून घेतलं होतं आणि कधीही स्वतःच्या भावना व्यक्त करण्याचा विचार केला नव्हता. एकदा राजाच्या दरबारात एका शेजारच्या राज्यातून आलेली नृत्यांगना आली, ज्याचं नाव होता माला. माला केवळ सुंदरच नव्हती, तर ती आपल्या नृत्यकौशल्यामुळेही प्रसिद्ध होती. ती दरबारात नृत्य करताना तिच्या सौंदर्याने आणि नृत्यकलेने सर्वांना मंत्रमुग्ध करून टाकत असे. राजा विक्रम तिच्या नृत्यकौशल्यावर भारावून गेला. पण त्याला फक्त तिचं बाह्यसौंदर्यच आकर्षित करत नव्हतं, तर तिच्या व्यक्तिमत्वातील साधेपणा आणि तिच्या डोळ्यांमधून झळकणारी प्रामाणिकता त्याला खूप भावली. प्रेमाचा आरंभ. मालाच्या प्रत्येक नृत्यातून तिच्या मनातील भावना स्पष्ट होत असत. राजाने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो नेहमी आपल्या राजकीय कर्तव्यांमुळे मागे हटत असे. मात्र त्यांच्या दोघांमधील नजरेतून संवाद सुरू झाला. राजाचे प्रेम तिच्या नजरेतून ओळखले जात होते, पण तो कधीच तिच्याशी व्यक्त झाला नाही. मालाला देखील राजाच्या मनातील भावना समजल्या होत्या. तीही त्याच्यावर प्रेम करत होती. परंतु तिला माहीत होतं की एका सामान्य कुटुंबातील नृत्यांगना म्हणून राजासोबत विवाहाची कल्पना दुर्मिळ होती. ती आपल्या कलेमध्ये मग्न होऊन आपल्या भावना दडवत असे. विरोधाचा संघर्ष. मालावर प्रेम जाहीर करायचं ठरवल्यावर राजाला समजलं की त्याच्या दरबारातील मंत्र्यांना हे मान्य नव्हतं. राजाला एका योग्य घराण्याच्या राजकन्येशी विवाह करावा अशी त्यांची इच्छा होती. त्यांना वाटत होतं की एका साध्या नृत्यांगनेसोबत विवाह केल्याने राज्याचा अपमान होईल. राजाला मोठ्या संघर्षाचा सामना करावा लागला. एका बाजूला त्याच्या प्रजेची आणि मंत्र्यांची इच्छा होती, तर दुसऱ्या बाजूला त्याचं स्वतःचं हृदय होतं. राजा नेहमी निर्णय घेताना आपल्या प्रजेचा विचार करत असे, पण यावेळी त्याचं मन आणि हृदय संघर्ष करत होतं. अधुरी भेट. राजाने मालाला आपल्या मनातील भावना व्यक्त करण्यासाठी राजवाड्यात बोलावलं. तो तिला सांगू इच्छित होता की तो तिच्यावर किती प्रेम करतो. पण जेव्हा माला राजवाड्यात आली, तेव्हा ती गंभीर आणि दुःखमय वाटत होती. ती राजाला म्हणाली, महाराज, तुमचं प्रेम माझ्यासाठी अमूल्य आहे, पण माझं अस्तित्व तुमच्या मोठ्या जबाबदाऱ्यांमध्ये अडथळा बनू शकतं. मी तुमचं प्रेम स्वीकारू शकते, पण मला माहीत आहे की हे प्रेम तुमच्या राज्यासाठी योग्य ठरणार नाही. राजाचं मन तुटलं. त्याने तिला थांबवायचा प्रयत्न केला, पण माला त्याच्या प्रेमासाठी आपली स्वप्न बाजूला ठेवून निघून गेली. ती निघून जाताना राजाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण तो तिला रोखू शकला नाही. अधुरी प्रेमकथा. माला राज्य सोडून गेल्यानंतर राजा विक्रम पुन्हा आपल्या कर्तव्यांमध्ये घडून गेला. पण त्याच्या जीवनात काहीतरी हरवल्यासारखं होतं. दरबारात तिच्या नृत्याची जागा कोणीही घेऊ शकलं नाही. राजाचं प्रेम आयुष्यभर त्याचं गुपित राहिलं. तो कधीच माला विसरू शकला नाही आणि तिच्यासाठी त्याने आपल्या मनात कायम एक खास जागा राखून ठेवली.
मालानेही आयुष्यभर राजावरचं प्रेम जपलं, पण ती कधीच त्याच्याजवळ परतली नाही. या राजाची कथा प्रजेसाठी एका समर्पित राजाची होती, पण त्याच्या प्रेमासाठी ती एक अधुरी आणि वेदनादायक कहाणी बनली. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.